परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून खोपोली पालिकेवर राष्ट्रवादी पक्षाचा झेंडा फडकेल, जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांचा दावा. आमचं प्रचाराचं सूत्र ठरलं आहे. शेवटच्या माणसापर्यंत जाऊन आम्ही आमची भूमिका समजावून सांगतोय. त्यामुळे परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून खोपोली नगरपालिकेवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकेल असा विश्वास प्रचाराचा शुभारंभ केल्यानंतर राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष सुधाकर घारे यांनी व्यक्त केलाय. खोपोली नगर परिषद निवडणुकीतील नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील यांच्यासह अन्य उमेदवारांनी गुरुवारी प्रचाराचा शुभारंभ केला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना ठाकरे गट, शेकापचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील यांनी ताकई येथील विठ्ठल मंदिरातून गुरुवारी प्रचाराचा शुभारंभ केला. आमचं प्रचाराचं सूत्र ठरलं आहे. शेवटच्या माणसापर्यंत जाऊन आम्ही आमची भूमिका समजावून सांगतोय. त्यामुळेच खोपोली नगरपालिकेवर परिवर्तन विकास आघाडीचा झेंडा फडकेल असा विश्वास राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केला आहे.
नगर परिषदेच्या आजच्या परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही खोपोली नगर परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असेल आणि शेतकरी कामगार पक्ष असेल आणि SRP असेल, या माध्यमातून आम्ही निवडणुकीला सामोरं जात आहे. आणि खऱ्या अर्थाने आज आम्ही विठ्ठल रुक्माई ताकई मंदिरामध्ये आमच्या प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे आणि आम्हाला विश्वास आहे का आमची परिवर्तन विकास आघाडी चांगल्या बहुमताने विजयी होईल. आणि आम्ही आज विठ्ठल रुक्माईचा आशीर्वाद घेतलेला आहे, तर आम्हाला आमचे सर्व उमेदवार आणि अध्यक्षपदाचा उमेदवार चांगल्या मताने निवडून येतील असा आम्हाला आशीर्वाद आहे. आम्ही परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवतोय. आम्ही सर्वजण एकत्रित आहेत आणि सर्व एक संघ असल्यामुळं आम्हाला प्रचाराचं नियोजन आमचं चारी सर्वांचं सूत्र ठरलेलं आहे. आम्ही सर्व एकत्रितपणे जाऊन प्रचार करतोय, शेवटच्या माणसापर्यंत जाऊन आमची भूमिका समजावून सांगतोय आणि खऱ्या अर्थाने आम्हाला खोपोली शहरामध्ये बदल घडला पाहिजे यासाठी सर्व खोपोलीकर आमच्यासोबत आहेत आणि आम्हाला विश्वास आहे का आम्ही ही निवडणूक चांगल्या बहुमताने जिंकू आणि आमचा परिवर्तन विकास आघाडीचा झेंडा खोपोली नगरपरिषदेवर राहू.
यावेळी माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, जिल्हा संघटक पंकज पाटील, अश्विनी पाटील, मनीष यादव, संतोष बैलमारे, कुमार दिसले, शेका पक्षाचे किशोर पाटील, संतोष जंगम, जयंत पाठक, रमेश जाधव यांच्यासह परिवर्तन विकास आघाडीचे सर्व उमेदवार आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.